आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
माझ्यावर अन्याय झाला ही जनता जाणते, म्हणून मला पाथरी विधानसभेचा आमदार करा. विकास केल्याशिवाय मी राहणार नाही. पाथरी विधानसभेचे राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार सईद खान यांनी जाहीर सभेत केले मतदारांना आवाहन. राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष महादेव जानकर यांची या सभेला विशेष उपस्थिती होती. ते म्हणाले, मला पाळल्याचा बदला म्हणून सईद खान यांना आपण आता निवडून द्यायचं आहे. मानवत येथे 12 नोव्हेंबर रोजी सायंकाळी एका खाजगी मंगल कार्यालयात महादेव जानकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मंचावर राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष महादेव जानकर, पाथरी विधानसभेचे उमेदवार सईद खान, माणिकराव आंबेगावकर यांच्यासह पाथरी, मानवत, सोनपेठ येथील कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उमेदवार सईद खान यांचा मतदारांशी थेट संवाद साधला. ते म्हणाले की मी कोणत्याही संविधानिक पदावर नसताना हजारो कोटी रुपयांची कामे केली. शिर्डीच्या धर्तीवर पाथरीचा विकास झाला पाहिजे यासाठी मी प्रयत्न करत आहे. स्वखर्चाने गावातील रस्ते तयार करून दिले. लाडक्या बहिणीच्या योजनेत मी अध्यक्ष असताना हजारो कोटी रुपये देण्याचे काम केले. मी स्वतः 40 कोटीची जमीन दान केली आहे. सातत्याने या भागाचा विकास करण्यासाठी मी काम केले आहे. माझ्यावर अन्याय झाला हे मतदारांना आवडले नाही, म्हणून माझ्यावर जीवापाड प्रेम करणाऱ्या मतदारांनी या निवडणुकीत मला आमदार म्हणून विधानसभेमध्ये पाठवावे. कुठलेही पद नसताना देखील मी मोठ्या प्रमाणामध्ये विकास निधी खेचून आणला. तर यावेळी महादेव जानकर म्हणाले की मला लोकसभेत पाळले गेले, याचा बदला म्हणून माझा राजकीय वारसदार असलेला सईद खान याला आपण निवडून द्या. मला लोकसभेत पाथरी विधानसभा मतदारसंघातून मोठी लीड मिळाली होती, तीच लीड कायम ठेवत खान यांना निवडून द्या. तुम्ही त्याला विधानसभेत पाठवा, मी त्याला लाल दिव्याने पाथरीमध्ये पाठवतो. अनेकांना मी या जागेवर कब्जा करताना पाहिले, पण खान हा स्वतःची जमीन दान करतो, म्हणजे की हा किती दानशूर आहे. सध्या दानशूर माणसाला तुमची सेवा करण्याची संधी द्याल, आमदार करा, असेही आवाहन यावेळी त्यांनी कार्यकर्ते उपस्थित सर्वांनाही केले.
मला सांगा साहेब, सामान्य शेतकऱ्याला कोणत्या बी गावात आम्ही गेलो, पहिले तर आम्हाला ते म्हणले आमदार दाखवा बक्षीस मिळव, अशी परिस्थिती आमदारची सन्मान्य रनिंग आमदारची अशी झाली. आम्ही 200 गावात गेलो साहेब, 200 गावात आम्हाला म्हणले की 5 वर्षे आमदारच आले. 5 वर्षे कोणताच असं कार्य त्यांनी दाखवायला पाहिजे ते सामान्य माणसासाठी, आरोग्यासाठी, शिक्षणासाठी, सामान्य घटकासाठी न्याय देण्यासाठी कोणतं काम केलं असं. आज साहेब मी तुम्हाला सांगतो, आज अनेक विषय मतदारसंघाचे प्रलंबित आहे. कोणत्या बी गावात आम्ही गेलो तर ते म्हणते शिवरस्ते द्या आम्हाला भैया करून, लाईटची सारी त्याच्या डोळ्यात मिरची टाकून मारला साहेब. कशासाठी? जमीन हडप करण्यासाठी. लँड माफिया दुसरा आमदार, अनेक लोकांची जमीन हडप केली. आमच्या इसुद्दीन सेठला सोडलं नाही.
आमचे महाराजाची जमीनचे मागे लागले, आमच्या महाराजाच्या जमीनचे मागून मुरुम खोदून नेला मठाच्या जमीनमधून. अनेक हे मतदारसंघाचे गोरगरिबाच्या जमीनवर कब्जे केले, तू विकासाच्या नावावर गप्पा केले, विकासाच्या नावावर काही गोष्टी केले नाही. आज पाथरी विधानसभामध्ये अनेक वर्षापासून यांना संधी दिली लोकांना, यांना समाजला कोणत्याही संविधानिक पदावर नसताना मी दिलेलं आहे, किताब मी छापलेली आहे, मी काम करून दाखवलेलं आहे. कामाच्या जोरावर तुम्हाला मतदान मागतो, बिगर कामाच्या जोरावर मागत नाही. मी कोणतीही संविधानिक पदावर नसताना आज हे मतदारसंघासाठी महाराष्ट्रामध्ये साहेब 1 लाख मुलं अल्पसंख्याक समाजाची माझ्यासोबत जुडलेले, तळागाळापर्यंत माझ्यासोबत जुडलेले. मी गोरगरीब लोकांना न्याय द्यायचं काम केलेलं आहे आणि त्यांचाच आशीर्वाद माझ्यासोबत आहे. 100% साहेब लोकांच्या आशीर्वादानं विजय माझाच होणार आहे. मी प्रामाणिकपणे लोकांची सेवा केलेली आहे, प्रामाणिकपणे लोकांची सेवा केलेली आहे. शेवटी देवापाशी मी न्याय आहे साहेब. माझ्यावर जे अन्याय केला हे राजेश विटेकरना माझी उमेदवारी कापली, माझ्यासोबत 14 दिवस बसले, चक्रधर उगले साहेब होते, भिसे साहेब होते, पप्पू भैया होते, अनेक लोक माझ्यासोबत होते. मला गोड बोलला, माझ्या पाठीत खंजीर खुपसला आणि जे माणसाला आमदार केला साहेब, तुमच्या आशीर्वादाने आमदार झाला, तुम्ही संधी दिली, तुम्ही सगळं केलं साहेब, तुमच्या आशीर्वादाने हे माणूस आमदार झाला. मी मुख्यमंत्रीपाशी साकडा घातला, तुम्ही तुमचे सगळे गोष्टी माझे तुमच्यामुळे घडले. जेव्हा माझ्यासोबत जे कमिटमेंट होता, तुम्ही मला म्हणले होते भैया मी तुमचा स्टार प्रचारक राहणार आहे, तुमचे सुखादुःखात तुमचे खांद्याला खांदा लावून भाऊ म्हणून मी तुमच्यासोबत राहणार आहे. मग भाऊ म्हणून तुम्ही भावाच्याच पाठीत खंजीर खुपसणार का? जे माणसाला तुम्हाला आमदार झाले, तुमच्या अंगावरचा गुलाल पडला नाही, तुमच्या अंगावर गुलाल जसा तसा आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला आमदारकी कशासाठी पाहिजे? उद्या नाही मतदारसंघासाठी 2 आमदार. मी जितका काम केला या मतदारसंघात, मी कोणत्याही संविधानिक पदावर नसताना आज या मतदारसंघासाठी 951 कोटी रुपये आले आणि महाराष्ट्रामध्ये माझ्या समाजासाठी 5000 कोटी रुपये आले. ह्याच्यानंतर मी लोक मला निवडून देणार नाही का? इतका काम मी केला, प्रत्येक माणसाचा प्रत्येक घटकाला न्याय द्यायचं मी काम केलं साहेब. मी आज आरोग्याच्या माध्यमातून लोकांना बघतो, लोक मुंबईला जाते बायपास करायला, कोणाला कॅन्सर झाला ते पुण्याला जाते. त्याच्यासाठी साहेब शिर्डीच्या ट्रस्टीला मी भेटलो, बिल्डरला, आमच्या मित्राला, त्यांना मी सांगितलं बाबा पाथरीमध्ये आरोग्याची सेवा खूप, आरोग्यासाठी खूप त्रास आहे लोकांना, खूप त्रास आहे लोकांना, त्याच्यासाठी मला तुम्ही मदत करा. त्यांनी मला सांगितलं साहेब की बाबा सईद भाई, मी 300 बेडचं हॉस्पिटल तुम्हाला बांधून देतो, 5 एकर जागा तुम्ही दान करा. साहेब माझी स्वतःची 5 एकर जागा जी 2000 रुपये स्क्वेअर फीटची जागा आहे 30-40 करोडची, मी लोकांसाठी दान करून टाकली. आज 50 वर्षाच्या इतिहासमध्ये, आज 50 वर्षाच्या इतिहासमध्ये कोणी या मतदारसंघासाठी इतका मोठा निर्णय घेतला नाही, इतका मोठा काय सामान्य माणसासाठी कोणी काय केलं नाही. आज मोठ्या हॉस्पिटलसाठी स्वतःची 5 एकर जागा मी दान केली. मी तुमच्यासाठी काम करतो. बघा, मतदारसंघात आमदारचं मानवतमध्ये कार्यालय नाही, पाथरीमध्ये कार्यालय नाही, सोनपेठमध्ये कार्यालय नाही, आमदारचा कुठेही संपर्क नाही. तळागाळाच्या लोकांचं कुठं जाणार आहे त्यांना न्याय मागण्यासाठी? आज दुसरे आमदार आहे तो त्यांनी 17 वर्षापर्यंत कशी सत्ता भोगलेली आहे सगळे सामान्य माणसाला माहिती आहे. पाथरीमध्ये सामान्य माणूस कोणाला बोलायचा असेल तर इकडं तिकडं बघून ते बोलत होता. इतकी दहशत त्यांची होती. ते सगळे दहशत मोडून काढण्याचं काम आमच्या कार्यकर्त्यांना आम्ही प्रामाणिकपणे लोकांसाठी, सामान्य माणसासाठी न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे. आज राजेश दादा विटेकर आहे, ते 6 वर्षासाठी आमदार आहे, 6 वर्ष ते आमदार आहे. आमदार असताना बी तुम्हाला आमदार कशासाठी व्हायचं? सईद खान जे गोरगरिबासाठी काम करते, तळागाळाच्या लोकांपर्यंत काम करते, आमचे महिलासाठी काम करते, माता भगिनीला 65 कोटी रुपये, 75 कोटी रुपयाचा देण्याचं काम मी केलेलं आहे. 90,000 यांचे फॉर्म 200 सेंटर लावून मी यांच्यासाठी केलेलं आहे. आमच्या माता भगिनीला मी न्याय द्यायचं काम मी केलेलं आहे. मला एकच म्हणायचं आहे की मी प्रत्येक घटकासाठी काम केलं, प्रत्येक लोकांसाठी काम केलं. मग मला हात जोडून विनंती करायची आहे तुम्हाला, येणाऱ्या 20 तारखेला जे तुमच्यासाठी काम करते, जे तुमच्या सुख दुःखामध्ये येते, तुमचे प्रत्येक तुमच्या न्यायासाठी काम करते. आज मला सांगा, मला MIDC इथे करायची आहे, मला सोयाबीनची प्रोसेसिंग युनिट आणायचं आहे. आज मला साहेब कारखान्याची कॅपॅसिटी, नाना अध्यक्ष होते, नाना कारखाना चांगल्या प्रगतीने चालविला, नाना चिंचाने होते, नानांना खूप चांगलं. नाना जेव्हापासून कारखान्यामधून हटले साहेब, कारखान्याची अवस्था अशी झाली. नानाच्या हातापासून जोपर्यंत कारखाना होता, कारखान्याच्या शेतकऱ्याला, प्रत्येक माणसाला न्याय द्यायचं काम नानाने प्रामाणिकपणे केलेलं आहे. आज मला सांगायचं साहेब, हे कारखान्याचे जे मालक आहे ते माझे, त्यांचे माझे चांगले संबंध आहे. त्यांनी मला अनेक वेळेस म्हणले, भैया हे कारखाना तुम्ही घ्या. मग मला सर्जेराव काका म्हणले, नाना चिंचाने म्हणले, भाले काका म्हणले, सगळे म्हणले भैया हे कारखाना घ्या. म्हणला बाबा मला कारखाना कळत नाही, मला कन्स्ट्रक्शन कळते, माझा धंदा कन्स्ट्रक्शनचा आहे आणि मी प्रामाणिकपणे धंदा करता, मला लुबाडगी येत नाही. काल मी साहेब सिंगणापूरला गेलो, सिंगणापूरला मला बहुत शेतकरी भेटले नाना, ते कमी देते आणि कारखानेवाले अर्धे घेते आणि रनिंग आमदार अर्धे पैसे घेते. 15 कोटी रुपये प्रत्येक वर्षाला शेतकऱ्याचा चोरायचं काम, इतका मोठा पाप हे लोक करते. मग मला मी सांगितलं आपण कारखाना घेऊ, इथल्या लोकांना आपल्याला आशीर्वाद दिला, इथल्या लोकांना आपल्याला काम करायची संधी दिली, आपण शुगर फॅक्टरी घेऊ आणि त्याची कॅपॅसिटी 3000 टनची वाढवू. आज 1250ची कॅपॅसिटी आहे, त्याला 3000ची कॅपॅसिटी कसं करायची आहे? साहेब मी पाथरी नगरपालिकासाठी 523 कोटी रुपयाचा प्लॅन तयार केलेला आहे. हे मतदारसंघासाठी 10,000 करोड रुपये आणण्यासाठी ब्ल्यू प्रिंट माझ्याकडे तयार आहे साहेब, सगळे विजन माझ्याकडे तयार आहे. इथं तुम्ही एकदा मला एकदा हात जोडून विनंती करायची आहे, माझ्यावर जे अन्याय झाला, जे माणसाला मी आमदार केला, सगळे लोकांसाठी मी काम केला. आज वरपुडकर साहेबांची परिस्थिती सांगितली, आमच्या पाथरीवाल्याची परिस्थिती सांगितली, राजेश दादाची परिस्थिती सांगितली. याच्यानंतर बी आम्ही तुमच्यासाठी इतकं काम करून तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणार नाही तो लोकांचा विश्वास उडून जाणार आहे की माणूस इतका तळागाळापर्यंत लोकांसाठी काम करून तुम्ही आम्हाला मतदान करणार नाही, तुम्ही आम्हाला आशीर्वाद देणार नाही, तो जे माणूस चांगला काम करते त्याचा बी मनोबल तुटणार आहे. ज्याच्यासाठी तुमच्यासाठी जे कामाची स्पीड मी धरलेली आहे, सामान्य माणसासाठी मी इतकं काम करायचं माझ्याकडे विजन आहे, त्याच्यासाठी मला हात जोडून विनंती करायची आहे तुम्हाला, येणाऱ्या 20 तारखेला येणाऱ्या 20 तारखेला शिट्टी समोरचं बटन दाबून सकाळी 7 वाजेपासून तर संध्याकाळी 6-6 वाजेपर्यंत प्रचंड मतांना मला आशीर्वाद द्यावा. आणि माझ्याकडे विजन आहे, विजनवर मी निवडणूक लढत आहे. माझ्याकडे सगळ्या लोकांसाठी काम करायची माझ्याकडे म्हणजे इच्छा आहे आणि तुमचा सेवक म्हणून मला काम करायचं आहे. येणाऱ्या विधानसभाला तुमच्यासाठी जे काम करायचं मी संकल्प घेऊन विधानसभाचा उतरलेला आहे, तर तुम्ही मला आशीर्वाद द्यावा. इतका बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.